राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेलं आहे. राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालेलं आहे. करमळे यांचे इथे स्वागत आहे. सुरेश करमळे, माझा तालुका प्रमुख.
यस, समोर बघा. येस.
आम्हाला अभिमान असला पाहिजे की ह्या कठीण प्रसंगी तुम्ही आम्ही सर्व
ओके.
त्यांच्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख, नूतन जिल्हा प्रमुख आपण घेत आहोत.
ओके.
उपजिल्हा महिला संघटिका उल्काताई विश्वासराव भवानी जय भवानी साळुंगे होते तुमच्या, त्यांचा सन्मान होता ना.
ओके.
मुश्ताक पठाण जागेचे मालक,
ओके.
मीडियाला सगळे जे असणारे आपले लाईव्ह टेलिकास्ट करणारे सर्व पत्रकार मित्र त्यांचंही आम्ही ते सहर्ष स्वागत करत शाब्दिक. आता इकडे आलंय बघा. आज.
भरपूर त्यांनी पाप केली असतील कदाचित, पण जाता जाता हे पुण्य करून गेले, इथे गेले, पण त्यांनी ही शिवसेनेसाठी मला इथे पाठवलं. आणि तुम्ही याच राऊत साहेब सांगते, जेव्हा मी इकडे काम करत असताना मला सगळे विचारत होते, ताई तुम्ही काय करणार आहात? मी म्हटलं, हा शिवसैनिक मी गेली सात वर्ष या विधानसभा क्षेत्रामध्ये फिरतीये, पाहतीये, वाडी वस्ती मोहल्ला त्या सर्वांमधून जर पाहतीये तेव्हा अतिशय दुर्लक्षित असा हा आमचा राजापूर तालुका आहे. आणि त्याला आपण काहीतरी आपणच राजापूरकरांनी उभं राहून आपण त्याला साथ दिली पाहिजे.
दिवशी त्यांनी स्वतःहून घरी नेलं.
की आज जन्म मरेपर्यंत मी शिवसेनेचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जगेन. आज काय झालं ते पहा. त्या शिवसैनिकाची ही जी प्रतिज्ञा म्हणजे माजी आमदारांची ती खोटी ठरलेली आहे, खोटी ठरली. तुम्हा आम्हाला त्यांनी फसवलेलं आहे आणि स्वर्गीय बाळासाहेबांची पवित्र खुर्ची स्वतःच्या घरी नेऊन ठेवलेली आहे. आपले शिवसैनिक उपविभाग संपर्क म्हणून सागव्याचे विद्याधर पेडणेकर यांनी त्यांना आवाहन केलेलं आहे की सन्मानाने ती खुर्ची परत आणून द्या, तुम्हाला आम्ही काही अवधी दिलेला आहे. आज विनायकराव साहेब व्यासपीठावर आहे. ज्या दिवशी शिवसैनिक पेटून उठतील घरावर हल्ला केला जाईल, शिवसेनेची खुर्ची उचलून पुन्हा आणली जाईल, याची गंभीर दखल माजी आमदारांनी घ्यावी.
दोन हजार चार साली गद्दार झाले. एक किरण भैया सामंत आणि आमदारांनी परवाच्या राजापूरच्या मीटिंग मध्ये सांगितलं, निलेश आमदार निलेश राणेंनी प्रत्येक लोकसभेच्या वेळेला किती किती कुठे कुठे दिले, मग ते शौर्य मोठे असेल, केळवलीचा रस्ता असेल, ओणीचा रस्ता असेल किंवा पाचलचा आता एखादं घर असेल. अरे तुमचे जे पीए होते ना, त्या पीएनेच आता तुमची कुंडली आमच्या समोर आणलेली आहे. हा, कुठे देवस्ती करत होता, कुठे काळ्या काळ्या केसाची कोंबड्या कोंबड्या पुरवत होता, कोणाच्या नावाने पुरवत होता, हे सगळं आता तुमच्या पीएने सांगितलंय. कारण हे केलेलं पाप फार दिवस पचणार नाही आणि म्हणून तुमची तुमची जी जी गद्दारी आहे, राजन साळवींची गद्दारी ही खऱ्या अर्थाने राजापूरमध्ये झालेली शेवटची गद्दारी असेल. या पुढे जो निर्माण होईल तो राजापूरचा निष्ठावंत कार्यकर्ता राजापूरचा आमदार बनेल, हे अभिमानाने या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो. गेले अनेक जण आता चाळीस जणांच्या त्या गद्दारांचं नेतृत्व सुद्धा तुम्हीच करत होता, हे सुद्धा त्या भैयानीच सांगितलंय अगदी परवाच्या दिवशी त्या मीटिंग मध्ये. ठीक आहे, निर्लज्जम सदा सुखी. आता पुन्हा बोलत राहा. आता त्यानंतर लांजामध्ये होणारं कार्यालय, तिथे लांजाच्या कचरा भूमीच्या माध्यमातून किती लाख रुपये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला घेतले ते तिथे सांगेल तुम्हाला. स्वतः गद्दार बनायचं, स्वतः बेईमान बनायचं आणि जाता जाता मात्र शिवसेना संपवत असताना विनायक राऊत सारख्या एका प्रामाणिक मातोश्रीचा सेवकावर तुम्ही दगड फोडून जात होता. आणि त्या धूत पापेश्वराचा मंदिराचा जीर्णोद्धार, तो विकास केवळ आणि केवळ उद्धवजींच्या दूरदृष्टीमुळे झाला. तिथे सुद्धा टक्केवारी त्यांनी घेतली बाबा.
विनायक राऊतने धूतपापेश्वरचे आशीर्वाद घेतले म्हणून तर आज उजाळ मात्याने या सर्व लोकांच्या समोर येतोय. तुम्ही टक्केवारी घेतली म्हणून तुम्हाला चोराच्या बिळात जाऊन बसावं लागतंय. पण आज ह्या गद्दारांना आता कंठ फुटायला लागलाय. तो रामगडी एक नाही नाही पुढचा खेडचा रामागडी रामागडी मगाशी वेदा फडकेंनी ज्याचा उल्लेख केला. अरे उंची किती, मेंदूची म्हणजे जाडी किती, अगदी शरीरापासून डोक्यापर्यंत म्हणलं तर सव्वा तीन फूट माणूस बरे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत केवळ आणि केवळ शिवसेना, केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे, केवळ आणि केवळ आदित्यजी ठाकरे. अरे शिवसेना संपवायला रामदास कदम तुमच्या सात पिढ्या जरी जन्माला आल्या तरी शिवसेना संपणार नाही. तुम्हाला संपू आणि तुमच्या तुमच्या बारशाचे घुगरे खाल्लेले आम्ही मंडळी आहोत.